लवकर लवकर लाईव्हला असलेले जॉईन करा आणि सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you लाईव्हला लाईक केल्याबद्दल आणि कमेंटही करा. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा सर्वांनी.
कसं बघितलं कसं काय लागलंय?
हाय, हॅलो ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? मी सोलापूरमधून बोलते ताई, आपण कुठून आहात? कोमल ताई, मी सोलापूरमधून बोलते, लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुम्ही कुठून आहात? काय करता? चला पटापट कमेंट्स करा.
माझं डेली रुटीनचं आहे ताई. नीरज दादा हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे नीरज दादा. सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. चला बाकीचेही कमेंट्स करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. नीरज दादा मुझे भी ज्वाइन कर लीजिए दिए मैं जॉब भी सब्सक्राइबर बनवा दीजिए, बहुत काम है. हे शांत बस, चल नको, शांत बस, चल बाहेर नको.
का?
नीरज दादा आपण कुठून आहात? Best of luck for your YouTube journey. Thank you कोमलताई. तुमचंही चॅनल आहे का कोमलताई? तुमचंही चॅनल आहे का कोमलताई? मी पण जस्ट आत्ताच केलाय सुरू. हो का, बरं बरं. मी व्हायटल इन्फॉर्मेशन व्हिडिओज बनवते. बरं ताई, मला माझ्या एका व्हिडिओला कमेंट करा. लाईव्ह बंद झाले की तिथून तुम्हाला सपोर्ट करते आणि व्हिडिओ पाहते तुमचे. ओळख दामरे यान कुठे तर नाही आहे माझं चॅनल. ओके, माझ्या एका व्हिडिओला कमेंट करा कोमलताई, मी तिथून तुम्हाला म्हणजे व्हिडिओ पाहते तुमचे कशा संदर्भित आहेत ते पाहायला, म्हणजे दुसऱ्याचे पण आपल्याला व्हिडिओ पाहायला खूप आवडतं मला तरी. चला बाकीचेही कमेंट्स करा. चला पटापट लाईव्हला लाईक करा.
श्रावण महिन्यात चालू असतो. तीन तासात नाही.
चला बाकी कमेंट करा. सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सॉरी बरं का, एक कॉल आला होता. मध्ये स्वागत आहे. Like done, thank you. एक कॉल आला होता मला, म्हणजे कमेंट आलेली समजली नाहीये. चला पटापट कमेंट्स करा. जत दादा, आपण कुठून बोलताय? चला बाकीचे कमेंट करा.
होय.
Like done, thank you.
इमलावरची. हम्म. कुठे गेले?
चॅनलवरती नवीन असाल तर जत दादा प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. आपण कुठून बोलताय?
ठीक आहे बाबा.
जत दादा बोलतात हाय, हॅलो, नमस्कार दादा, आपण कुठून आहात?
तर काय करतो तुला?
आठ खारेल कुठे रे? Done, thank you. चॅनलच पण जाऊन सपोर्ट करा. जत दादा, तुम्ही कुठून आहात? कहाँ से हो आप? मी सोलापूरमधून बोलते. आपण कुठून आहात? आप कहाँ से हो भैया?
बस का? भात बघ. हो, कट कर. किती उचलून गेले
रिप्लाय. मी सोलापूरमधून बोलते.
वा, बंद कर.
मी सोलापूरमधून बोलते दादा, आपण कुठून आहात?
असं वाटीत म्हणजे तुला किती लागते तेवढं घाल भाकर. आता ताट आहे ते
काय प्लीज.
ते तुझं तरडवलं. जेव. तुझं तुझं किती लागतं थोडा थोडा भाताच घालून जेव. गिलास कुठे आहे तुझं पाहिजे?
चला पटापट कमेंट्स करा.